मी अनिसा सिकंदर. gajhal प्राविण्य परिवारामध्ये महिन्याच्या प्रत्येक पहिल्या शनिवारी गझल सादरीकरण स्पर्धा असते आणि आज या स्पर्धेमध्ये भुजंग प्रयात या वृत्तातील माझीच एक गझल सादर करते. मला तू तुला मी अशी साथ होती, मला तू तुला मी अशी साथ होती, घरावर सुखाचीच बरसात होती. मला तू तुला मी अशी साथ होती, घरावर सुखाचीच बरसात होती. कधी वादळे तर कधी ऊन वारा, कधी वादळे तर कधी ऊन वारा, स्वतः तू दिवा आणि मी वात होती. कधी वादळे तर कधी ऊन वारा, स्वतः तू दिवा आणि मी वात होती. व्यथा अंतरीला जरी संगतीला, व्यथा अंतरीला जरी संगतीला, खुशीने तुझे गीत मी गात होती. व्यथा अंतरीला जरी संगतीला, खुशीने तुझे गीत मी गात होती. तुझी साथ होती सुखाचा किनारा, तुझी साथ होती सुखाचा किनारा, किती जिंदगी मस्त रंगात होती, किती जिंदगी मस्त रंगात होती. भले कष्ट होते भले दुःख होते, भले कष्ट होते भले दुःख होते, तुझी सावली आत छपरात होती. भले कष्ट होते भले दुःख होते, तुझी सावली आत छपरात होती. मला तू तुला मी अशी साथ होती, घरावर सुखाचीच बरसात होती. धन्यवाद.